नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ म्हणजे आपण आलो या माकुडीची भाजी न्यायला. भाजी म्हणजे सध्या भाजीसाठी नाही आपण न्यायला, कारण भाजीपेक्षा जे आपण जे कोवळे कोंब जे सकाळी सकाळी खातो त्याचे खूप असे फायदे आहे. तर भाजी न खाता जे असे कोवळे कोंब आपण जर खाले तर त्याचे खूप असे फायदे होऊ शकते आपल्याला. तर कोणकोणते फायदे होते शेवटपर्यंत नक्की पहा आणि एकदम अशा मस्त वातावरणात पहा, तुम्हाला आपला व्हिडिओ नक्की आवडेल. त्याच्यासोबत आहे माझी मुलगी मयुरी. मयुरी इकडे पाय, हाय कर. इथं चाललंय खेळ. तर पहा, आपण घेणार आहे आता हे मस्तपैकी आपल्याला कोवळे कोवळे असे फुटलेले याचे कोंब सकाळी सकाळी खायला. तर याचे फायदे बरेचसे असे. तर ज्यांना डायबिटीज वगैरे होते, डायबिटीज झालेलं आहे त्यांना, आणि मूळव्याध आणि अजून बरेचसे फायदे सांगतो तुम्हाला. तर आपण घेणार आहे ते पाहतो इथं आपल्याला एक झाड भेटलंय मोठं, त्याचे आपण कोवळे कोवळे कोंब घेऊ जे पण आपल्याला खाण्याजोग्य येते. तर या वनस्पती आपल्याला कायम लागतंय, त्याच्यामुळे या उपटणार नाही कोणी, याची काळजी घ्यायची. तर डायबिटीसवरती कसं प्रभावी तुम्हाला सांगतो. सकाळी सकाळी उठल्यावरती काही खायच्या आधी म्हणजे अनुशीपोटी याचे असे कोवळे कोंब घ्यायचे असे आणि ते असे चावून खायचे. खायला पण भारी लागतं, काही खायला लागतंय कडवट, पण त्याचे फायदे खूप आहे. म्हणून थोडं एक दोन खाल्ल्यानंतर एकदम मस्त लागतंय. तर असेच खाण्यासाठी आपण कधी पण खात असतो, पहिल्यांदाच खाल्ल्यावरती थोडे कडवट लागतं, नंतरून गोड लागतंय. तर खूप भारी असे हे भेटले आपल्याला. आमच्या केरला म्हाकुडी म्हणताय, काही ठिकाणी शिंदाड माकड म्हणताय. तर पहा, कोवळे कोवळे कोंब मस्त भेटले आपल्याला. चार पाच झाडं पाहू आपण आणि मस्तपैकी व्हिडिओ बनवू. याच्यातून एक व्हिडिओ आपण पहिल्यांदाच बनवून टाकला होता आपल्या चॅनलवरती, तर तो खूप लोकांनी पाहिला, तेरा हजाराच्या वरती लोकांनी पाहिलेला आहे तो. आणि त्याच्यासाठी आपण हा परत दुसरा व्हिडिओ त्याचाच पार्ट टू घेऊन आलोय. तर पाहू आता आपल्याला पुढं किती भेटतंय ते. मस्त वातावरण आहे म्हणून चला पुढे जायचं. हा इकडे जाऊ पुढे. ते गवत आहे गवत. तर पहा मस्त महाराणा तिथे. इकडे एक झाड होतं ना पुढे कुठेतरी, इकडे ये. ये हळूसा. तर पहा मित्रांनो, थोडस खायपुरते आपण तर याची भाजी करून खाण्यापेक्षा असेच याचे कोवळे जे कोंब आहे ते खायला एकदम मस्त असतात. आणि ज्यांना पित्त होतं, हा पित्ताचा एक भारी फायदा आहे. पित्त होतं त्याने मध्ये मध्ये असे थोडेसे कोंब जर खात राहिले तर पित्ताचा त्रास नाही होत. आणि ज्यांना मूळव्याध आणि डायबिटीज आहे त्यांनी असे कोवळे कोंब घ्यायचे आणि सकाळी सकाळी खायचे. आणि ज्यांना काही असा त्रास होऊ नये असं वाटत असेल त्यांनी मध्ये मध्ये असे खात राहायचे. तर हे झाड आधी तोडलेलं आहे कोणतरी, त्याच्या भाजीसाठी नेलेलं आहे. आणि पाहू आता असे कोवळे घेऊन खायचे, असे एकदम मस्त भारी लागतं. पहिल्यांदा एक दोन वेळेस फक्त थोडंसं कडवट लागू शकतं, पण एकदा सवय झाल्यावरती एकदम भारी लागतं. तर पहा आपण घेतलं आहे पिशवीमध्ये, अजून पाहू एक दोन झाडं. थोडं वरच्या साईडला जाऊ. तर तिथं आपण काय येत असतो. आणि हे झाडं बरेच वर्षापासून आहे इथं, कोणी या ठिकाणी उपटून देत नाही, त्याच्यामुळं शक्यतो जास्त लोकांना माहित नाही, त्याच्यामुळं हे आहे तिथं सुरक्षित आणि आपण पण यांना उपटून देत नाही. ते प्रत्येक वर्षी आपल्याला मस्त भाजी देत आहे, मस्त असं खाण्यासाठी. तर पहा मित्रांनो, थोडं काटेरी झडप आहे, त्याच्यात पण एक झाड आहे आपल्याला सापडलं इथं, त्याला पण थोडेसे आहेत कोवळी कोंब. तर ते काट्यात असल्यामुळे आपण नाही घेत त्याच्या, कारण इथं बरेचसे झाड आहेत. नको रे दगड नको टाकू. चला पुढे दाखवतो तुम्हाला. मस्त वातावरण फिरतोय आता, जाम भारी वाटतंय. जर डायरेक्ट वरती डोंगरावरती तिथे एक झाड आहे, दोन तीन झाड आहे. अरे दबाई हे पहा, इथं पण दगडामध्ये एक झाड आहे.
तर त्याचे नेलेले कोणते तोडून थोडे हे एक दोन ते घेऊ आपण. अशी कोवळे खायला एकदम मस्त लागते आणि ते खायचे. वजस वजस लागलं का? तर पहा मित्रांनो, इथे आपल्याला दोन झाडं सापडलेले. एका झाडाला आहे चार पाच कोवळे फुटलेले आपल्याला खायचो. इकडे पण एक आहे आणि एकदम असं कमी झाडाच्या ठिकाणी माळावरती आपल्याला झाडं भेटते. तर आपण खायापुरते सकाळी सकाळी नेऊ. तर पहा तुम्हाला सांगतो कसे तोडायचे. तर हे झाड आहे, हे फुटलेलं असं आपण हे घेऊ सकाळी सकाळी खायला, म्हणजे याचा बराचसा फायदा होतो. भाजी करण्यापेक्षा असे कोवळे जर आपण खाली सकाळी सकाळी खाले किंवा कधी पण खाले तर त्याचा फायदा जास्त होतो आपल्याला. डायबिटीस कधी होणार नाही आणि मुळव्याध पण होणार नाही आणि जे आपल्याला पित्ताचा त्रास होतो तो पण कधी व्हायचा नाही. तर पहा असं खायचं आपल्याला. खाले का बाबा सांगते ना. तर पहा मित्रांनो, हे पण झाडाचे आपण दोन तीन तोडले. मारा भरपूर असे झाड भेटते. तर पहा आता तुम्हाला दिसतंय का, एकदम मस्त असं नजारा. इकडे या मयुरी. हे पहा इथं पण एक पार खडकच झाड आहे, पण ते काही फुटलेलं नाही, पाऊस जास्त नाही झाला त्याच्यामुळे. तर वाळ तर पहा मित्र, इथे एक झाड आहे माकुडीचं आणि आपण त्याचे पण कोवळे कोवळे कम घेणार आपल्याला खायला. आणि इथं पण पुढे पण एक झाडात झाड एक आहे झाड, तिथं त्या कोपऱ्यावरती पण एक आहे, त्याचे घेऊ आपण आणि मग नेऊ आपल्याला खायला. तर भाजी खाण्यापेक्षा हे आपले कोवळे खायला जास्त आवडते आणि त्याचे फायदे जास्त होते असा अनुभव आलेला आहे मला. तर पहा एकदम मस्त फुटलेले आहे. मागच्या वेळेस पण आपण एकदम तोडले होते आणि त्याचे आपण झाडं पडलं नाही, त्याच्यामुळे एकदम सुरक्षित आहे बरेच वर्षापासून हे. आणि प्रत्येक वर्षी आपल्याला हे अशी भाजी देत असतं, खाण्यासाठी पण चांगले आहे आणि भरपूर फायदे होते याचे. तर पहा असे कोवळे कोंब घेतलेले आपण नेऊ खायला. आणि तुम्ही आपला व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप आभार आहे तुमचं. तो आता कोवळे कोवळे कोंब घेतो. तर मयूर आपला व्हिडिओ काढून होते, ते लावलं तिकडे दगड खेळायला, <laughs> खेळते तिकडे. आणि आपण तोडतो इथे भाजी. तर पहा मग हे असे कोवळे कोंब घ्यायचे, आणायचे, घरी ठेवायचे, दहा पंधरा दिवस हे सुकत नाही आणि मस्त भाजी लागते याची.
तर पहा मित्रांनो, असे घेतलेले हे घरी नेऊन ठेवल्यावरती सावलीत दहा पंधरा दिवस सुकत नाही, एकदम ताजेच पण राहते आणि खायला पण कवर पण. तर पहा आपण घेतले कोवळे एकदम मस्त असे ठेवायचे हिरवेगार घरी नेऊन आणि सकाळी सकाळी खायचे, कवा पण जेव्हा पण खायचे तेव्हा खायचे. ज्यांना काही डायबिटीस आणि मळव्याचा वगैरे त्रास आहे पित्ताचा, त्यांनी सकाळी सकाळी खाल्ल्यावर जास्त फायदा होतो आणि ते दहा पंधरा दिवस खाण्यायोग्य राहते. आणि आपण तोडू. मित्र या झाडाचे तोडून झाले तर आपण इकडे लय भारी फुटलेलं आहे त्या झाडामध्ये त्याचे तोडू आणि घेऊ. मस्त गार गार आहे. तोडलेले आहेत आपण. तर आपण आता सात आठ दिवस पुरतील असे तोडलेले आपण. आणि हे पाहिजे पण एक झाड आहे, तर आपण चार पाच फांद्या फुटलेले आहे, याचे पण घेऊ. आणि तुम्ही आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. व्हिडिओ कसं वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक करा आवडल्यास, आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वेगवेगळे असे व्हिडिओ चांगले चांगले तुम्हाला भेटतील या चॅनल. या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तसं वातावरण एकदम मस्त असं. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार आहे. Thank you so much. वातावरण एकदम मस्त झालं. तर परत एकदा आभार आहे व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.